सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती विशेष भाषणास व सूत्रसंचालनास उपयुक्त अशा जबरदस्त दहा चारोळ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हादरवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हादरवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला, हजारो सैतानांशी लढून गेला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त, शिवरायांचे भक्त. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.